HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटन बा गेली ती नार.
800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटन बा गेली ती नार.
साहेबराव आत्माराम बोरसे बोलतो, महाजेचे पंच म्हणून. हे जे जे काही चाललं आहे 2-4 वर्षापूर्वीचंच आहे.
11,000 कॉलनीमध्ये अवैध उत्खनन होत आहे अशा प्रकारच्या एक साधारण 2-3 वर्षापासूनच्या तक्रारी दप्तरी आढळून येत आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज जागेवर येऊन समक्ष पंचनामा केला असता या ठिकाणी अवैध उत्खनन झाल्याचं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे ही सदरची मिळकत जी आहे ही महापालिकेची आहे आणि महापालिकेच्या मिळकतीत IHSDPचे जे काही घरकुलाची योजना आहे 11,000 खोल्यांची ती या ठिकाणी राबवण्यात आल्याचं दिसून येत आहे आणि त्या घरकुलांच्या तिथेच ह्या अशा प्रकारचं अवैध उत्खनन झाल्याचं दिसून येत आहे. आम्ही त्याचं मोजमाप घेऊन पंचनामा केलेला आहे आणि या संबंधाची योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.
आणि त्यानंतर मॅडमांना माहिती पडल्यानंतर मॅडम स्पॉटवरती हजर झाले.
संपूर्ण 11,000 कॉलनीमध्ये हे जे अवैध उत्खनन चालू आहे हे पूर्णच्या पूर्ण मागील 2-3 वर्षापासूनच चालू आहे का?
हो, ते 2-3 वर्षापूर्वीच आहे.
अच्छा, आजपर्यंत महापालिकेने काही इकडं ॲक्शन वगैरे कोणावर काही गुन्हा दाखल केला काय?
नाही, तसं काही झालं नाही.
अच्छा, इकडच्या लोकांनी काही महापालिकेला कळवलं की काही तक्रारी वगैरे केल्या आहे?
स्थानिक लोकांनी नाही तक्रार केली, याचे जे पत्रकार आहे ते येऊन त्यांनी तक्रार केलं आहे.
पालिकेच्या काही अधिकाऱ्यांना संपर्क केला किंवा कोणाला इकडे बोलवलं का?
मान्य आयुक्त साहेबांना मी या संदर्भात संपर्क केला आहे आणि ही माहिती दिलेली आहे, पण त्यांचा काही कोणताही प्रतिनिधी किंवा ते अजून या ठिकाणी पोहोचलेले नाहीत.
पुढची आता ही कारवाई आज झाली तर आता पुढचा स्टेप काय राहणार आपली?
आता याच्यात मोजमाप होऊन जितकं बेकायदेशीर उत्खनन झालेलं आहे, आता आम्ही पंच आहे त्या ठिकाणी आणि पंचांनी सांगितलं आहे की हे 2-3 वर्षापासून हे उत्खनन चालू आहे आणि यामध्ये माझ्या म्हणजे मी तर सद्यस्थितीत रुजू झालेली आहे, पण माझ्या मागच्या तहसीलदार यांनी आयुक्त साहेबांना हे लेखी पण कळवलेलं आहे की ही जागा तुमची आहे आणि त्या जागेचं प्रोटेक्शन करणं ही आपली जबाबदारी आहे, अशा पद्धतीने त्यांनी कळवलेलं आहे.
त्यामुळे आम्ही पुनश्च आता महापालिकेला याची जी काही दंडात्मक कार्यवाही आहे याची नोटीस महापालिकेला देणार आणि हे जे काही धोकादायक या ठिकाणी झालेलं आहे यावर अत्यंत तातडीने खबरदारीचा उपाय करण्याचं लेखी पत्र मी आता या ठिकाणी महापालिकेला देत आहे.
800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटन बा गेली ती नार.
800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटन बा गेली ती नार.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.